अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत तर ते म्हणजे बघा, आज आहे दीप अमावस्या, तसेच आजच्या दिवशी गुरुपुष्यामृत योग देखील आलेला आहे. मग आपण जर या शुभ योगामध्ये काही उपाय केले तर आपल्यासाठी अतिशय प्रभावशाली ठरतील. मग आजच्या दिवशी अमावस्या आहे म्हटल्यावर आपल्याला आपल्या पूर्वजांची सेवा करायची आहे. बघा, आपण त्यांच्या कुळातील दिवंगत व्यक्तींचा अर्थात किंवा पित्राचा सदैव आदर करावा, शक्य तेवढी सेवा करावी आणि दर अमावस्येला त्यांच्या नावे पूजन करावे, स्मरण करावे. कारण की अमावस्या या तिथीला असे म्हणतात की आपले पूर्वज हे पृथ्वीवर येतात आणि जो काही पिढ्याना पिढ्या आपल्याला कुठे समजा असेल घरामध्ये पितृदोष तर तो नक्कीच दूर होतो. मग पितरांची सेवा केल्याने पितृलोकात गमन होते आणि सेवा करणाऱ्या मनुष्याचे जीवन सुखी समृद्धी होऊन ज्यांना संतान नाही त्यांना संतान प्राप्ती होते. घरात नेहमी वातावरण बघा, जर घरामध्ये काही ना काहीतरी समस्या येत असतील तर त्या देखील नक्कीच दूर होते. आता प्रत्येक महिन्याला अमावस्या ही येतेच, पण प्रत्येक महिन्याला येणाऱ्या अमावस्याचं महत्त्व देखील वेगवेगळं असतं. मग आता बघा, पितृदोष असो किंवा नसो पण पितरांची सेवा करायलाच पाहिजे. बघा, आपल्या घरामध्ये कशाचीच कमतरता भासत नाही आणि आपल्या जीवनामध्ये तर सुख हे कायमस्वरूपीच राहतं. आज काय करायचं आहे बघा, आज आहे दीपा अमावस्या. मग संध्याकाळी आपण पितरांसाठी कोणती सेवा करायची तसेच कोणता उपाय करायचा याचबद्दल आपण या व्हिडिओमध्ये अगदी सविस्तररित्या जाणून घेणार आहोत. तर तुम्ही माझ्या व्हिडिओला नवीन असाल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला देखील सबस्क्राईब अवश्य करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. बघा, आता आज आहे दीप अमावस्या, आषाढ अमावस्या, मग आपल्या पितरांचा आशीर्वाद हा प्राप्त होईलच. मग दीप अमावस्येच्या दिवशी आपण दिव्यांची पूजा देखील करत असतो. तसेच बघा, आपण आपल्या पितरांसाठी देखील एक दिवा करायचा आहे. आता सगळ्यात अगोदर आपल्याला दिव्यांची पूजा करून घ्यायची आहे आणि दिव्यांची पूजा झाल्यानंतर आपल्याला आपल्या पितरांसाठी देखील बघा एक दिवा तयार करायचा आहे. मग प्रत्येक ठिकाणची पद्धत वेगवेगळी असते. बघा, तुमच्याकडे ज्याप्रमाणे पद्धत असेल तुम्ही त्या पद्धतीनेच करा. मग एक आपल्याला कणकेचा दिवा जो आहे तो बनवायचा आहे. आता या दिवशी आपण आपल्या मुलांना देखील ओवाळायचं आहे. मुलांसाठी देखील आवर्जून कणकेचा दिवे बनवायचाच आहे. तसेच आपण जो काही पितरांसाठी उपाय करणार आहोत त्यासाठी देखील आपल्याला कणकेचा दिवा बनवायचा आहे. आता कणकेचा दिवा बनवत असताना, कणिक मळत असताना अगदी आपल्याला त्यामध्ये मीठ टाकायचं नाही. बघा, थोडीशी हळद टाकायची आहे. मग त्यातील एक दिवा जरी घेतला तरी पण चालेल. आपण अशा पद्धतीने दोन आपल्या पित्रांसाठी घरामध्ये समजा दिवे जे आहेत ते करायचे आहेत. एक नदीकाठी लावायचा आहे आणि एक झाडाखाली देखील आपल्याला दिवा लावायचा आहे की ज्या झाडामध्ये आपल्या पित्रांचा पूर्वजांचा वास हा अमावस्येच्या दिवशी असतो आणि जर तिथे सायंकाळी दिवा लावला तर आपले पूर्वज हे नक्कीच तृप्त होत असतात. मग बघा आपल्याला काय करायचं आहे, एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटमध्ये आपण कुंकवाने स्वास्तिक काढायचं आहे. कुंकवामध्ये आपल्याला थोडंसं गुलाबजल घ्यायचं आहे आणि त्यामध्ये ती स्वास्तिक काढायची आहे. स्वास्तिक हे शुभतेचं प्रतीक आहे, त्यामुळे बघा आपल्याला स्वास्तिक काढून घ्यायचे आहे आणि त्यानंतर या स्वास्तिकवरती थोड्याशा फुलांच्या पाकळ्या ठेवून त्यावरती हा जो दिवा आहे, आपण जो कणकेचा दिवा बनवला होता तो दिवा घ्यायचा आहे. मग तुम्ही यामध्ये तेल टाका आणि त्यानंतर बघा आपल्याला या दिव्यामध्ये थोडेसे काळे तीळ देखील टाकायचे आहे, कारण की पितरांसाठी जेव्हा आपण जी काही सेवा करतो त्यामध्ये काळे तीळ असायलाच हवेत. आता आपण दिवा लावून घ्यायचा आहे. दिव्याला हळदी कुंकू अक्षदा फूल वाहून घ्यायचं आहे. आता हा दिवा घेऊन आपण दक्षिण दिशेकडे जायचं आहे. आता आपल्या घरामध्ये जी पण दक्षिण दिशा असेल, मग आता तुमच्या घरामध्ये बघा, मग आपल्याला त्या दक्षिण दिशेकडे हा जो दिवा आहे तो दिवा आपल्याला तिथे ठेवायचा आहे. मग आपल्या पितरांसाठी आपल्याला ही जी सेवा आहे ती करायची आहे. मग तुम्हाला तुमच्या पूर्वजांची नावं माहिती असतील तर तुम्ही नावं देखील घ्या किंवा मग ओम पितृदेवताय नमः या मंत्राचा तुम्हाला होईल तेवढ्या वेळ शक्य जप करा. म्हणजे बघा, कारण की आपले जे काही पूर्वज आहेत त्यांना नक्कीच त्यांच्या आत्म्याला शांती लाभेल आणि कुठेतरी आपल्याला त्यांचा आशीर्वाद मिळेल. आपला मागे असो किंवा नसो, जो काही पितृदोष असेल ती नक्कीच दूर होईल. आणि आपण त्यांना म्हणायचे आमच्याकडून जी काही सेवा झाली ती नक्कीच स्वीकार करा, काही चुकलं हुकलं तर माफ करा. बघा मग आपल्याला पितृस्तुती जी आहे ती अष्टक म्हणजे आपल्याला म्हणायची आहे बघा, कारण की आपण जर ही सेवा केली तर नक्कीच आपल्या मागचा जो काही समजा पूर्वजांना पितरांना मोक्ष प्राप्त होतो आणि त्यांच्या आत्म्याला शांती देखील मिळते आणि आपल्या पाठीमागचा देखील अगदी 7 पिढ्यांचा पितृदोष दूर होईल असा हा प्रभावशाली उपाय आहे. तसेच बघा मग तुमच्या घराच्या आसपास कुठे तलाव वगैरे असेल तर तिथं देखील एक दिवा लावा किंवा मग आता तुम्हाला जर नदीच्या काठी तलावाकडे दिवा नाही लावणं शक्य झाला तर मग एक आपल्याला दक्षिण दिशेला आपण घराच्या बाहेर झाडाखाली तर एक लावलेलाच आहे बघा. मग आता जर तलावाच्या ठिकाणी नाही लावणं झाला तर एक आपल्या घरामध्ये दक्षिण दिशेला आपण दिवा लावला तरी देखील चालेल. तर अशा प्रकारे आजच्या या व्हिडिओमध्ये आपण हे पितरांसाठी कुठे दिवा लावायचा याबद्दल सविस्तररित्या जाणून घेतलेला आहे. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच तुम्ही व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. आजची झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.